हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आपण करायला चुकूया निलगिरी चिकन. निलगिरी चिकनसाठी इथं मी चिकन किनी आलं लसूणमध्ये भाजून चांगलं त्याला हळद न घालता उकडून घ्यायचं आहे. ते आपण चिकन हे मी उकडत ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर हरियाली चिकनसाठी इथं वाटीभर पुदिना, अर्धी वाटी कोथिंबीर, 5-6 हिरव्या मिरच्या यांचं आता आपण पेस्ट करून घ्यायचे. त्याच्यानंतर इथं घ्यायचे खसखस 2 चमचे. इथं घ्यायचं आहे साधारण पाव कप ओलं खोबरं घेतलं आहे. त्याच्यानंतर इथं मगज बी किंवा काजू तुमच्याकडे, किंवा दोन्ही निम्म घेतलं तरी चालतं. एक 4-5 काजू आणि एक 1.5 चमचा मगज घेतलं तरी चालतंय. इथं घेतलं आहे दही. हे चिकन आहे साधारण 0.75 किलो चिकन आहे, 750 ग्रॅम चिकन आहे. त्याच्यानंतर इथं गरम मसाला घेतलेला आहे, इथं घेतलेला आहे धनेपूड, इथं घेतलं आहे आलं लसूण पेस्ट, इथं घेतलं आहे फोडणीसाठी कांदा. आता इथं हे मी शिजत ठेवलेलं आहे चिकन, आता उकळी येईल त्याला. त्याच्यानंतर आपण बाकीची प्रोसेस करायला घेऊया. आता काय करायचं, हे कोथिंबीर, पुदिना आणि हिरवी मिरची पहिल्यांदा हा हिरवा मसाला करून घ्यायचा. आता मी मिक्सरला वाटून घेते. आता आपण ह्याच्यात पहिल्यांदा हे मगज आणि खसखस दोन्ही भाजून घेऊया. आपण पहिल्यांदा जरा मगज भाजून घ्यायचे आणि त्याच्यानंतर आपण ते भाजत आले की त्याच्यात गॅस बंद करून त्याच्यात आपण खसखस टाकूया. खसखसला जास्त हे लागत नाही गरम. इथं आता हे मगज भाजून घेते मी. तुम्हाला दाखवायची राहिले, हा कांदा एवढा आपण भाजून घ्यायचा आहे मसाल्यात वाटायसाठी. साधारण एक छोटा कांदा होईल एवढा भाजून घ्यायचा आपण. हे भाजत आले बघा मगज. आता यावेळी आपण गॅस बंद करायचा, म्हणजे खसखस जास्त त्याच्यात करपायला नको म्हणून. ह्याच्यात आता आपण ही खसखस घालायची. ह्याच्यात थोडंसं काजू म्हणजे मगजचं आणि खसखसचं प्रमाण जास्त असतंय निलगिरी चिकनमध्ये. ही पण डिश फार सुरेख लागते अगदी चवीला. ह्याला जास्त मसाले नाही आहेत, ठराविकच मसाले आहेत, पण ह्याचे इन्ग्रेडियंट जरी कमी असले घटक जे वापरतोय ते, तरीसुद्धा त्याची चव जी आहे ती फार छान लागते. हे आता ह्याच्यात आपण भाजून घेऊया खसखस. तेवढ्या गरम ह्याच्यात ती खसखस पूर्ण भाजली जाते. आता ह्याच्यानंतर आपण बाकीची प्रोसिजर करायला घेऊया. इथं कांदा मी भाजायला टाकलेला आहे चिकनचा.
आता भाजून घ्या. हा थोडासा चॉकलेटी करून घ्यायचा वाटणासाठी. लांब चिरायचा माझा राहिला म्हणून मी बारीक चिरलेला होता तोच कांदा मी भाजायला घेतलाय. हा काढून घ्यायचा आणि मग आपण कांदा, खोबरं, मगज आणि खसखस एवढं सगळं आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. यामध्ये मी हिरवी मिरची, पुदिना आणि कोथिंबीरीची पेस्ट केली. आता आपल्याला इथं खोबरं, हा भाजलेला कांदा आहे तो, आणि हे मगज आणि खसखस जे आपण भाजलेलं होतं ते, हे सगळं आता आपल्याला एकत्र वाटून घ्यायचं आहे. हे आपण आता सगळं एकत्र वाटून घेऊया. या बघा, अगदी बारीक पेस्ट वाटून घ्यायची. जेवढी बारीक शक्य होईल तेवढी बारीक वाटून घ्यायची. मी आता बारीक हे वाटून घेतलेली आहे पेस्ट. आता ह्याच्या पुढं काय करायचं बघा. इथं आता आपलं तेल तापलं आहे. आता या तेलामध्ये आपण जिरे आणि तमालपत्र घालून घेऊ. त्याच्यानंतर जिरे भाजल्यानंतर त्यात कांदा टाकूया. कांदा परतलाय, आपण 2 चमचे आले लसणाची पेस्ट टाकूया आणि जे आपण पुदिना आणि कोथिंबीर हिरवी मिरची भाजली होती तो ओला मसाला ह्याच्यामध्ये घालून घेऊया.
ह्याच्यात 2 चिमूटभर आपण हिरवा कलर घालायचा, कारण हिरवा कलर भाजीला चांगला दिसतो. मी ऑलरेडी घातलेला आहे. ऑप्शनल आहे कलर घालणं, तुम्हाला जर घालायचा असेल तर घाला, अन्यथा नाही घातला तरी चालेल. मी तर 2 चिमूटभर हिरवा कलर घातलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे मगज, काजू, खसखस आणि खोबऱ्याची पेस्ट केलेली होती ती घालूया आणि ती चांगली परतून घेऊया ह्याच्यामध्ये. हे आता आपण मसाला चांगला भाजलाय बघा. आता तेल सेपरेट व्हायला लागलं, ह्याच्यापासून तेल सुटले. आता यावेळी आपण काय करायचं, गरम मसाला आणि धना पावडर जी घेतलेली आहे ती घालायची याच्यामध्ये. ते चांगलं परतून घ्यायचं. आता हा मसाला आपला भाजलेला आहे. यावेळी आपण काय करायचं आहे, 4 मी टेबलस्पून दही घेतलेलं आहे. ते दही ह्याच्यामध्ये घोटलं आहे आणि ह्याच्यात आता घालूया. चांगला परतून घ्या, म्हणजे दही फुटणार नाही. अशा पद्धतीनं आपण ते दही घालून घोटून घेऊया. आणि यावेळी आपण ह्याच्यामध्ये हे चिकन जे शिजलेलं आहे ते घालून घेऊया. हे चिकन आता आपण ह्याच्यात घालून चांगलं हलवून घेऊया. आता ह्याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया.
आणि हे हलवून आपण याला चांगली वाफ काढून घेऊया, म्हणजे मीठ आतपर्यंत प्रत्येक फोडींना लागेल. पहिलं मी घातलेलं होतं 2.5 चमचे, ते ज्याला रशामध्ये उतरणार. आणि आता परत मी 2 चमचे, 2 आणि जराशे घातलंय एवढं. आता ह्याला वाफ चांगली काढून घेऊया. शिजलेलंच आहे चिकन. आता फक्त आपल्याला ह्याच्यात जे हे घातलेलं आहे मीठ आणि सगळा मसाला, तो चांगला आतपर्यंत मुरण्यासाठी आपण ह्याला चांगली वाफ काढून घेऊया.
अशा पद्धतीने आपलं खमंग आणि भन्नाट निलगिरी चिकन तयार झालं.
पद्धतीनं आपली आजची थाळी बघा तयार झाली. रस्सा, निलगिरी चिकन, कांदा, मीठ, लिंबू आणि चपाती आणि खायला इंद्रायणी भात असा आजचा मेनू. कसा वाटतोय बघा आणि आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.